विरोध असताना हद्दवाढी अटळ आहे असं म्हटलं, सगळ्या नेत्यांचं यावर सहमत आहे असं देखील क्षीरसागर म्हणतात.
नाही, कोण सहमत आहे आणि कोण नाही सहमत आहे ह्याच्यापेक्षा ज्या गावांना तुम्हाला हद्दवाढीमध्ये समावेश करायचा आहे त्यांची संमती आहे का नाही बघितलं पाहिजे ना. या एखाद्या ठिकाणी लग्न करत असताना मुलग्याला आणि मुलगीला दोन्ही पसंत पाहिजे, त्याशिवाय होत नाही.
खरं तर या संदर्भात जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे दक्षिणचे असतील किंवा आपण असाल, यांची देखील भूमिका हद्दवाढीच्या बाजूनच आहे. मात्र माध्यमांसमोर असेल किंवा नागरिकांसमोर असेल सांगताना त्यांना एक भूमिका घ्यावी लागते, अशा पद्धतीचं देखील एक समोर आलेलं आहे.
कुणाची? नाही, असं काही समोर आलं नाही. माझी भूमिका ही पहिल्यापासून स्पष्ट आहे आणि सुस्पष्ट आहे की माझ्या मतदारसंघातील लोकांचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे की मी त्या भागात प्रतिनिधित्व करतो. मला काय महापालिकेच्या कारभारावर किंवा बाकीच्या गोष्टीवर करायचं नाही. ज्या लोकांना हद्दवाढीमध्ये यायचं नसेल तर हद्दवाढीमध्ये त्यांचा समावेश मनाच्या विरुद्ध जाऊन करणं हे चुकीचं आहे. आणि मुळात 2017 साली kolhapur क्षेत्र विकास प्राधिकरणाची या ठिकाणी विकास प्राधिकरण झालेलं आहे आणि या प्राधिकरणाला अधिक निधी देऊन बळकट करा. मी स्वतः 2000 कोटी रुपयाची या 42 गावासाठी निधी लावा आणि बैठक बोलवा आणि DPR करा आणि गावं विकासात्मक करा, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या केलेली आहे.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.